Hello friends, I am Mukunda Mali sir. I welcome you to my channel B F C English G K and G S. मित्रांनो B F C English G K and G S आपल्या यूट्यूब चॅनलवर मी mukunda mali sir आपलं स्वागत करतो. तसंच मित्रांनो bfc academy आपल्या ॲपमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. Welcome friends. मित्रांनो बरा बऱ्याच दिवसाचा गॅप पडल्यानंतर आज आपण लेक्चर मित्रांनो घेत आहोत. आजच्या लेक्चरच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र मृदा आणि मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातील मृदेचे जे प्रकार आहेत त्यांचं संपूर्ण विश्लेषण आजच्या लेक्चरमधून आपण अभ्यासणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आजचं लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच अभ्यासायचं आहे. मित्रांनो आवाज वगैरे क्लिअर आहे, पिक्चर क्वालिटी एकदा कमेंट्स करायची आहे ॲपमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा. तर मित्रांनो बघा, आपला महाराष्ट्र आणि त्यामध्ये असणारी मित्रांनो जी माती आहे आपली मृदा, ते प्रकार आपण आज अभ्यासणार आहोत. आपल्या महाराष्ट्राचा म्हणजे मित्रांनो एकूण आपल्या भारताचा विचार जर केला, आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. आणि मित्रांनो कृषीप्रधान असणारा देश, जवळपास पंचावन्न टक्के लोकसंख्या आपल्या महाराष्ट्राची सुद्धा मित्रांनो ही आजही खेड्यात राहते. आणि मित्रांनो ही आपली लोकसंख्या जास्त करून शेतीवर अवलंबून मित्रांनो आहे. या शेतीशी संबंधितही क्वेश्चन मित्रांनो आपल्याला त्या मातीशी संबंधित बरेच क्वेश्चन मित्रांनो आपल्या क्वेश्चन पेपरमध्ये पाहायला मिळत असतात आपल्या विविध एक्झाममध्ये. तर त्या दृष्टिकोनातून मित्रांनो आपण पाहणार आहोत आपल्या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या मातीचे प्रकार. ओके फ्रेंड्स, चला तर सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. बघूया मित्रांनो महाराष्ट्र मृदा. आपल्या महाराष्ट्रातील मित्रांनो नव्वद टक्केपेक्षा अधिकचा जो भाग आहे हा बेसॉल्ट खडकापासून तयार झालेला आहे. परिणामी आपल्या महाराष्ट्रात बेसॉल्ट खडकापासून तयार झालेली काळी मृदा मित्रांनो मोठ्या प्रमाणावर आढळते. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या मृदा मित्रांनो आपल्या महाराष्ट्रात आढळतात. त्या बघूया कोणत्या प्रकारच्या कोणत्या कोणत्या प्रकारच्या मृदा आपल्या महाराष्ट्रात आढळतात ते मित्रांनो समजून घेऊया. तर बघा, पहिला प्रकार मित्रांनो आपला काळी कसदार मृदा, तिलाच मित्रांनो दुसरं नाव आहे रेगूर मृदा. ती मित्रांनो कशापासून तयार झालेली आहे? बेसॉल्ट खडकापासून. पुढचा प्रकार मित्रांनो जांभी मृदा, तांबडी मृदा, तिला मित्रांनो लालसर तपकिरी मृदाही म्हणतात, गाळाची मृदा आणि दलदलीची मृदा. अशा प्रकारे मित्रांनो एकूण पाच प्रकारची माती, पाच प्रकारच्या मृदा हे आपल्या महाराष्ट्रामध्ये मित्रांनो आढळतात. त्यानुसार आपण यांचं संपूर्ण विश्लेषण मित्रांनो समजून घेऊया. आधी बघूया आपण काळी कसदार मृदा, रेगूर मृदेबद्दलची महत्त्वाची माहिती. जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत मित्रांनो ते आपण या ठिकाणी आता समजून घेऊया.
तर बघा, तर महाराष्ट्र पठाराचा बराच भाग हा रेगूर मृदेने व्यापलेला आहे. पठारावरचा मित्रांनो जो भाग आहे हा मोठ्या प्रमाणावर कसा व्यापला मित्रांनो, तर रेगूर मृदेने व्यापलेला आहे. बेसॉल्ट या अग्निजन्य खडकाच्या विदरणापासून या मृदेची मित्रांनो निर्मिती झालेली आहे. तर बघा, बेसॉल्ट खडक जो आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये हा कसा खडक आहे, अग्निजन्य. मित्रांनो लाव्हारसापासून तयार झालेला खडक आहे. या मृदेत ओलावा टिकून धरण्याची क्षमता ही जास्त असते, त्यामुळे सिंचनाच्या साहाय्याने या मृदेत अनेक पिके घेतली जातात. काळ्या मृदेत पाण्याचा निचरा लवकर होत नाही. अतिसिंचनामुळे या मृदा दलदलीच्या बनतात किंवा मित्रांनो याच्यामध्ये क्षार वगैरे साचून ही मृदा निरुपयोगी होण्याची शक्यता असते, पण ही कमी प्रमाणावर. या प्रकारे मित्रांनो ही मृदा आहे जी कमी प्रमाणावर निरुपयोगी होण्याची शक्यता असते, क्षार वगैरे त्याच्यामध्ये साठत असतात. या मृदेत चुनखडीचे प्रमाण अधिक असते. महाराष्ट्रात ही मृदा कृष्णा, भीमा, गोदावरी या प्रमुख पूर्ववाहिनी नदींच्या खोऱ्यात आढळून येते. पठारावरील अजिंठा, बालाघाट व शंभू महादेव डोंगरावरून जसजसे नदी खोऱ्याकडे जावे तसतसे या मृदेची जाडी वाढत जाते व रंग गडद होत जातो. काळ्या मृदेस येणारा काळा रंग हा त्यामध्ये असणाऱ्या टिटॅनिफेरस मॅग्नेटाईटमुळे हा मातीला मित्रांनो काळा रंग हा आलेला असतो. जी मित्रांनो आपली माती आहे तिला काळा रंग कशामुळे आलेला असतो, टिटॅनिफेरस मॅग्नेटाईटमुळे. आपल्याला याबद्दल मित्रांनो प्रश्न विचारला जाऊ शकतो, रेगूर मृदेला काळा रंग कशामुळे आलेला असतो, तर टिटॅनिफेरस मॅग्नेटाईटमुळे. आणि मित्रांनो याच आपल्या काळ्या मृदेला आपण रेगूर मृदाही म्हटलं जातं, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्याच मृदेचे ते नावही आहे, त्याबद्दल आपल्याला प्रश्न विचारले जातात. तापी नदी खोऱ्यामध्ये या मृदेची सर्वाधिक जास्त जाडी सहा मीटरपर्यंत आहे. मित्रांनो सगळ्यात जास्त तापी खोऱ्यामध्ये म्हणजे उत्तरेकडे मित्रांनो सगळ्यात जास्त तापी खोरं जे आहे आपल्या उत्तरेला आहे आपल्या महाराष्ट्राच्या, तर त्या ठिकाणी सहा मीटरपर्यंत जाडी आहे. जसं आपण तिकडून कर्नाटककडे येतो त्या मृदेचा रंग हा गडद काळा होत जातो. ही मृदा आर्थिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहे. अत्यंत महत्त्वाची का आहे, कारण मित्रांनो बघा, ऊस, कापूस, तंबाखू यासारखी नगदी पिके तसंच संत्री, मोसंबी, द्राक्ष हे फळबागा या मित्रांनो मोठ्या प्रमाणात हे फळे आणि हे एक नगदी पिकं हे आपल्या काळ्या मृदेवर मित्रांनो घेतले जातात. रेगूर मृदेवर हे मोठ्या प्रमाणात मित्रांनो घेतले जाणारी पिके आहेत. महाराष्ट्रात या मृदेत विशेषतः कापसाचे पीक घेतले जाते. मोठ्या प्रमाणात मित्रांनो आपल्याकडे कापसाचं पीक घेतलं जातं रेगूर मृदेमध्ये. तर त्यामुळे या रेगूर मृदेला, या काळ्या मृदेला मित्रांनो कापसाची काळी कसदार मृदा मृदा असं सुद्धा मित्रांनो म्हटलं जातं. काळी कसदार मृदा सुद्धा या रेगूर मृदेला म्हटलं जातं, या काळ्या मातीला म्हटलं जातं.
तर बघा महाराष्ट्र भूगोल या आपल्या विषयाशी संबंधित अनेक लेक्चर्स मित्रांनो आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत, ते मित्रांनो तुम्ही अभ्यासू शकतात. ऑल लेक्चर्स मित्रांनो फ्रीमध्ये उपलब्ध आहेत. आपल्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून सगळे लेक्चर मित्रांनो तुमच्यासाठी फ्री ठेवलेले आहेत, त्या ठिकाणी अभ्यासायचे आहेत. B F C English G K and G S आपल्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जायचे मित्रांनो, सगळे व्हिडिओ अभ्यासायचे आहेत. तर बघूया दुसरा प्रकार जांभी मृदा. बघा मृदेच्या लॅटेराईट प्रकारामध्ये मोडणारी ही मृदा आहे. जांभा खडकावर दीर्घकालीन प्रक्रिया होऊन ही मृदा तयार झालेली आहे. लोह व ॲल्युमिनियमच्या संयुगामुळे या मृदेला लाल अथवा जांभा रंग हा प्राप्त होतो. कशामुळे होतो? लोह आणि ॲल्युमिनियमच्या संयुगांमुळे या मृदेला हा लालसर किंवा जो जांभा रंग आहे तो प्राप्त होतो. महाराष्ट्रात दक्षिण कोकणात रत्नागिरी व सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात ही मृदा आढळून येते आढळते. पण बघा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आढळणारी ही मृदा आहे जांभी मृदा. या मृदेत नत्र, पालाश, सेंद्रिय द्रव्याचे प्रमाण हे अत्यंत कमी असते. तर बघा सेंद्रिय द्रव्य जर नदीत आपल्या मातीमध्ये कमी असतील, नत्र कमी असेल किंवा पालाश कमी असेल, म्हणजे मित्रांनो ही जी माती असेल ही सुपीकता याची कमी असते. ही माती जी आहे मित्रांनो कमी सुपीक आहे. यामध्ये मित्रांनो बघा फळपिकांच्या दृष्टीने तर बघा रत्नागिरी सिंधुदुर्ग आपण जर बघितला मोठ्या प्रमाणात मित्रांनो त्या ठिकाणी आंबा, काजू ही पिकं घेतली जातात. तर फळपिकांसाठी मित्रांनो ही माती ही अधिक उपयुक्त असणारी माती आहे जांभी मृदा फळपिकांसाठी. बघा महाराष्ट्रात या मृदेतील काजू व आंबा ही पिके महत्त्वाची आहेत. महाराष्ट्राच्या सह्याद्री डोंगर माथावरील जांभी मृदेच्या थरांना लॅटराईट कॅप्स असे म्हणतात. हे जे मित्रांनो पॉईंट्स आहेत ते आपल्याला आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे पॉईंट्स आहेत जे आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. जांभी मृदेच्या भागात पावसाचे प्रमाण जास्त असल्याने या मृदेची धूप मोठ्या प्रमाणावर होते. मग आपल्या महाराष्ट्रात जास्त पाऊस ज्या एरियामध्ये पडतो, कोकणामध्ये मित्रांनो बघा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये तर जास्त पावसाचं प्रमाण त्या ठिकाणी असल्यामुळे त्या मातीची मित्रांनो मोठ्या प्रमाणावर धूप होते. त्या ठिकाणी कोणती मृदा मित्रांनो? जांभी मृदा. ही मृदा ओलावा टिकवून ठेवू शकत नाही, त्यामुळे सिंचनाच्या दृष्टीने ही मृदा अयोग्य आहे. तर ज्या प्रकारे काळी माती आपली जी रेगूर मृदा आहे ती ज्या प्रकारे पाणी टिकवून ठेवते, ओलावा टिकवून ठेवते, त्या प्रकारे ही जांभी मृदा त्यात मित्रांनो पाणी टिकून राहत नाही, ओलावा टिकून राहत नाही. गोष्ट लक्षात घ्यायची आहे. पुढचं बघूया लालसर तपकिरी मृदा व तांबडी मृदा. अतिप्राचीन आर्कियन, विंध्य व कडप्पा या प्रकारच्या खडकापासून ही मृदा मित्रांनो तयार झालेली आहे. जास्त जास्त पावसाच्या प्रदेशात तिचा विकास झालेला आहे. जास्त पावसाचा जो प्रदेश आहे त्या ठिकाणी मित्रांनो हिचा विकास झालेला आहे. महाराष्ट्रात प्राचीन आर्कियन खडक असणाऱ्या पूर्व विदर्भ, उत्तर कोकण, दक्षिण कोकण या भागात विदर्भापासून ही मृदा तयार झालेली आहे. बघा पूर्व विदर्भ, उत्तर आणि दक्षिण कोकण या भागामध्ये तांबडी मृदा मित्रांनो आहे.
पूर्व महाराष्ट्रातील पिवळसर तपकिरी मृदा ही शिष्ट व निष्ठ या मिश्र खडकापासून तयार झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्रात जांभी मृदा कठीण बेसॉल्टपासून तयार झालेली आहे. तांबडी मृदा आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो जांभी मृदा आढळते, बेसॉल्टपासून ती तयार झालेली आहे. पुढचे काही पॉईंट्स बघूया तांबडी मृदेबद्दलचे. तर बघा, जे विद्यार्थी मित्र लाईव्ह येत असतील त्यांनी मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करायचे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअरही करायचे. नंतर पाहणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मित्रांनो व्हिडिओला लाईक करून शेअर करायचं आहे. लाईव्ह येणारच नाही तर नंतर पाहणारे सुद्धा. लोहाच्या संयुगाचे मित्रांनो बघा, आयरन पॅरॉक्साईड प्रमाण जास्त असल्याने या मृदेला तांबडा रंग हा आलेला असतो. जी मित्रांनो लालसर तपकिरी मृदा आहे, जी तांबडी मृदा आहे, त्या तांबडा रंग हा कशामुळे कशामुळे येतो तर आयर्न पेरॉक्साईडमुळे मित्रांनो हा तिला तांबडा रंग प्राप्त झालेला असतो. या मृदेत पालाश, स्फुरद, कॅल्शियम, सेंद्रिय द्रव्याचे प्रमाण हे कमी असते. पण बघा, सेंद्रिय द्रव्य वगैरे प्रमाण जर कमी असलं तरी मृदा मित्रांनो कमी सुपीक असते. पाण्याचा निचरा चांगला होतो व ही मृदा रासायनिक खतांना लवकर प्रतिसाद देते. पण बघा, जे आपण रासायनिक खते जे वापरतो त्यांना मित्रांनो या मृदेमध्ये लवकर त्याचा प्रतिसाद मिळतो. या मृदेची सुपीकता मित्रांनो कमी असल्याने शेतीसाठी कमी उपयोगाची ठरते. महाराष्ट्रात पश्चिम घाट प्रदेश तसेच भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये ही मृदा आढळते. तर मग आपल्याला बऱ्याच वेळेस प्रश्न विचारले जातात या जिल्ह्यांना अनुसरून. आपल्याला मित्रांनो प्रश्न विचारला जातो, तांबडी मृदा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? त्यावेळेस मित्रांनो आपल्याला यापैकी त्या ठिकाणी एक पर्याय असेल, ती गोष्ट लक्षात घ्यायची आहे. या मृदेत महाराष्ट्रात प्रामुख्याने सागाची वनेही आढळतात. तर बघा, तांबडी मृदा जी आहे ती कशासाठी महत्त्वाची आहे? सागाचे वने यामध्ये या मृदेमध्ये मोठ्या प्रमाणात आढळून येतात. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो ही मृदा आहे. पश्चिम घाट प्रदेश. बघूया गाळाची मृदा. या मृदेचा रंग फिक्कट पिवळा असतो. त्या प्रकारे मित्रांनो बघा आपली स्क्रीन दिसते आता फिक्कट पिवळी. याप्रमाणे मित्रांनो आता ते पुढचा मृदा बघूया आपण, गाळाची मृदा. यात पोटॅशचे प्रमाण कमी असते. वाळू मिश्रित लोम प्रकारच्या या मृदेत सेंद्रिय द्रव्य व ह्युमसचे प्रमाण जास्त असते. तसेच या मृदेची ओलावा टिकवून ठेवण्याची क्षमता देखील जास्त असते. त्यामुळे ही मृदा कशी सुपीक आहे. तर बघा, ज्यावेळेस कोणतीही माती ही पाणी टिकवून ठेवत असेल, तिच्यात मित्रांनो सेंद्रिय द्रव्य असतील तर ती कशी असते? सुपीक असते. नद्यांच्या काठावर, किनारपट्टी भागामध्ये व प्रदेशामध्ये या गाळाची मृदा ही आढळते. किनारपट्टीचा भाग, नद्यांच्या काठावर मित्रांनो ही गाळाची मृदा आपल्याला आढळते.
या मृदेत जलसिंचनाच्या साहाय्याने जी उन्हाळी शेती केली जाते त्याला वायंग शेती असे म्हटलं जाते. मग वायंग शेती म्हणजे काय, तर गाळाच्या मृदेमध्ये उन्हाळ्यामध्ये जी काही शेती केली जाते तर त्या शेतीला म्हटलं जातं वायंग शेती. महाराष्ट्रात सह्याद्री पर्वतात उगम पाहून कोकणात उतरणाऱ्या नद्या स्वतःबरोबर मोठ्या प्रमाणात मित्रांनो काय करतात, गाळही वाहून घेऊन जातात. तर बघा सह्याद्री पर्वतात उगम पाहून आणि पश् पश्चिम वाहिन्या नद्या ज्या आहेत मित्रांनो सह्याद्रीतल्या आपल्या कोकणातल्या, या नद्या आपल्यासोबत मोठ्या प्रमाणात गाळही वाहून आणतात आणि या गाळ नद्यांच्या मुखाजवळ खाड्यांच्या भागावर काठावर हा साठवला गेल्याने अशा ठिकाणी गाळाचे मृदा मित्रांनो तयार होते. तर बघा आपण कोकण कोकण जो आहे कोकणचा डिटेलमध्ये मित्रांनो लेक्चर्स बघितलेले आहेत आपले. त्या लेक्चरमध्ये आपण बघितलं की ज्या कोकणातल्या पश्चिम वाहिन्या नद्या आहेत त्या काय करतात मित्रांनो, मोठ्या प्रमाणावर गाळ हा स्वतःसोबत वाहून नेत असतात आणि तो गाळ हा नद्यांच्या मुखाजवळ ज्या खाड्या तयार झाल्या आहेत त्या खाड्यांजवळ खाड्यांच्या काठ्यावर हा गाळ साठवला जातो. त्या ठिकाणी या प्रकारची मृदेची मित्रांनो गाळाच्या मृदेचीही निर्मिती झालेली आहे. महाराष्ट्रात या मृदेत भात, नाचणी, नारळ, पोफळी ही पिके घेतली जातात. मित्रांनो बघा भात, नाचणी, नारळ हे जे आहेत कोकणातले पिके, महत्त्वाची पिके मित्रांनो मोठ्या प्रमाणात घेतली जातात. त्या गाळाच्या मृदेमध्ये ही पिके घेतली जातात. तर बघूया मित्रांनो दलदलीची मृदा. कोकणातून वाहणाऱ्या नद्यांच्या मुखाशी व खाड्यांच्या परिसरात गाळात गाळाच्या मृदा पाणथळ व खारवट बनतात. मित्रांनो गाळ साचून त्या ठिकाणी जी मृदा तयार होते खारवट बनत जाते, पाणथळ बनत जाते. भरतीच्या पाण्याने या मृदेवर क्षार पसरतात. ज्यावेळेस समुद्राच्या काठ समुद्राजवळ हे मित्रांनो ज्यावेळेस तो गाळ साचत असतो तो आधी बघा दल तो आधी काय करतो मित्रांनो गाळाची मृदा तयार करत असतो आणि जो जास्त अजून परत समुद्राजवळ जात असेल भाग, समुद्राच्या जवळ गेल्यानंतर त्या ठिकाणी मित्रांनो भरतीचं पाणी हे समुद्राचं पाणी ज्यावेळेस त्या मातीकडे येत असतं तर त्या ठिकाणी ते क्षार जे आहेत मित्रांनो समुद्राचे ते त्या मातीवर पसरत असतात. त्यामुळे जी मृदा आहे ती कशी होत असते, खारी होत असते. रूपांतर मित्रांनो खार खाऱ्या मातीमध्ये होतं, ती अनुत्पादक होते. महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्यावर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यात खाड्यांच्या मुखालगतच्या प्रदेशात अशा प्रकारची मृदा ही आढळते. या व्यतिरिक्त महाराष्ट्रातील अरबी समुद्रालगत दलदलीची मृदा तसेच वर्धा वैनगंगेच्या खोऱ्यात राखड तपकिरी मृदा सुद्धा मित्रांनो आढळते. हे पॉईंट आपल्याला लक्षात घ्यायचे आहे. आता मित्रांनो या संदर्भात कशा प्रकारचे प्रश्न आतापर्यंत आपल्याला विचारण्यात आलेले आहेत पोलीस भरतीमध्ये महाराष्ट्र मृदेशी संबंधित प्रश्न त्या ठिकाणी आपण समजून घेऊया. प्रश्न बघा, रेगूर मृदा रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणावर आढळते? रेगूर मृदा म्हणजे मृदा म्हणजे मित्रांनो आपली काळी कसदार माती ही सगळ्यात मोठ्या प्रमाणावर कोणत्या ठिकाणी आढळते आपल्या महाराष्ट्रामध्ये? बघा, कोकण प्रदेश, डोंगराळ प्रदेश, वाळूचा प्रदेश आणि दख्खनचे पठार हे मित्रांनो चार पर्याय आपल्या समोर आहेत. यामध्ये बघा आता मित्रांनो आपल्याला आन्सर करण्याचा प्रयत्न करायचा आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये असणारी रेगूर मृदा ही कोणत्या भागामध्ये, कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणावर आढळते. तर बघा बरेच आपलं लेक्चरला गॅप पडलेला आहे, मागच्या एक एक महिन्यापेक्षा जास्त वेळ झालेला आहे मित्रांनो आपलं लेक्चर नव्हतं, काही वैयक्तिक कारणांमुळे आपलं लेक्चर मित्रांनो बंद होतं. आता आपण रेग्युलर मित्रांनो लेक्चर घ्यायला सुरुवात करणार आहोत. आपले जे मित्रांनो पी वाय क्यूची आपण सिरीज सुरू केलेली होती, ते आपण पी वाय क्यू अभ्यासत होतो मित्रांनो एस आर पी एफचे. एस आर पी एफचे आपले मित्रांनो जवळपास आठ ते दहा व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. आता जे मित्रांनो राहिलेले काही आपले क्वेश्चन पेपर आहेत एस आर पी एफचे ते आपण लवकरच कंटिन्यू करूया आणि त्या परवापासून मित्रांनो तुम्हाला ते लेक्चरही रेग्युलर मिळतील. तर बघा मित्रांनो आपला प्रश्न आहे, रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळते? कोमल का कोमलचा आपल्याला आन्सर मित्रांनो मिळालेलं आहे ॲपमध्ये. युट्यूबला मित्रांनो बघा आन्सर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर दख्खनचे पठार मित्रांनो बघा पठारी प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणात आढळणारी आपली ही मृदा आहे, काळी कसदार जमीन, रेगूर मृदा. अगदी बरोबर आन्सर आहे, व्हेरी गुड. तर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. तर हा जो प्रश्न आहे बघा पुणे लोहमार्ग पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस मध्ये मित्रांनो आपल्याला हा आलेला प्रश्न आहे. आणि या ठिकाणीच नाही तर हे जे प्रश्न मित्रांनो आपण आता जे काही घेत आहोत हे प्रश्न फक्त एका ठिकाणी नाही तर अनेक ठिकाणी हे प्रश्न मित्रांनो आपल्याला बऱ्याच वेळेस पुन्हा पुन्हा रिपीट झालेले प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न बघा, राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा सापडते? आढळते असलं पाहिजे ते सापडते, ठीक आहे. ठाणे पोलीसमध्ये मित्रांनो चालक चालक दोन हजार एकोणीसचा पोलीस भरतीचा मित्रांनो हा प्रश्न आहे. राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात तर बघा अधिक पावसाचा जो प्रदेश आहे त्या अधिक पावसाच्या प्रदेशामध्ये कोणत्या प्रकारची मृदा ही सापडते, त्या प्रकारचा मित्रांनो आपला प्रश्न आहे. आन्सर आहेत बघा लुकन, जांभी जांभी, रेगूर आणि गाळ मिश्रित हे चार पर्याय मित्रांनो आपल्या समोर आहेत. तर मग आपलं हे जे काही पी डी एफ आहे ते ऑल पी पी टीचं मित्रांनो तुम्हाला पी डी एफ उपलब्ध असेल. B F C English B F C English academy नावाने मित्रांनो आपला जो टेलिग्राम चॅनल आहे बी एफ सी इंग्लिशचा, त्या मित्रांनो आपल्या टेलिग्राममध्ये भेट द्यायची आहे. आपल्या टेलिग्राममध्ये मित्रांनो ऑल पी डी एफ तुम्हाला उपलब्ध आहेत. B F C English academy नावाने आपले जे टेलिग्राम आहे त्याला जॉईन करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्या सगळ्या पी डी एफ मित्रांनो उपलब्ध आहेत. तसंच मित्रांनो B F C English G K and G S आपलं हे यूट्यूब चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करायचं आहे. बी एफ सी academy मित्रांनो आपलं ॲप डाउनलोड करायचं आहे प्ले स्टोअरला जाऊन, या ठिकाणी विविध कोर्सेस तुम्हाला उपलब्ध आहेत. कमीत कमी किमतीमध्ये मित्रांनो कोर्स तुम्हाला उपलब्ध करून दिले, ते तुम्ही जॉईन करू शकता.
ओके, तर मित्रांनो बघा अधिक पावसाच्या प्रदेशात कशा प्रकारची मृदा ही मित्रांनो सापडते? तर आपला आन्सर असेल मित्रांनो बघा जांभी मृदा. अधिक पावसाच्या प्रदेशात मित्रांनो कोणती मृदा होते? जांभी मृदा. आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत जे आपण मित्रांनो बघा आता जे काही पीपीटीच्या संदर्भात आपण अभ्यासलं त्याच संदर्भातले हे प्रश्न आहेत, त्याच्याच नुसार आपण हे प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. तर ही ऑल पीपीटी तुम्हाला अभ्यासाला मिळेल. आपल्या ॲपमध्ये सुद्धा मित्रांनो bfc academy आपल्या ॲपमध्ये आपला जो कोर्स आहे लक्ष खाकी बॅच, त्यामध्ये फ्री फ्री कंटेंटमध्ये मित्रांनो तुम्हाला हे पीपीटी अभ्यासाला मिळेल. त्या ठिकाणी पीडीएफ तुम्ही डाउनलोड करू शकता. कापूस या पिकासाठी टिंबटिंब मृदा उपयुक्त आहे. तर बघा कापसाशी संबंधित प्रश्न आपल्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणात विचारला जातो. हा दोन हजार तेवीसचाच प्रश्न मित्रांनो, मागच्या भरतीचा अमरावती पोलीस अमरावती शहर पोलीस दोन हजार तेवीसचा मित्रांनो हा प्रश्न आहे. आणि याचबरोबर अनेक ठिकाणी हा प्रश्न मित्रांनो विचारला जातो. कापसाशी संबंधित असणारा हा प्रश्न आपल्याला नेहमी विचारला जातो. पठार तुला मित्रांनो आपल्याला आन्सर येते. तर बघा तिसरा प्रश्न आपला कापसासाठी जी मृदा आहे पर्याय बघा रेगूर मृदा, जांभी मृदा, तांबडी मृदा आणि गाळाची मृदा, हे चार पर्याय मित्रांनो आहेत. यामध्ये आपल्याला आन्सर करायचं आहे. सूरजने आन्सर केलंय गाळाची मृदा, पर्याय क्रमांक चार. तुला मित्रांनो आन्सर आलाय पर्याय क्रमांक चार. कोमलचा आन्सर आलाय पर्याय क्रमांक एक. तर बघा कापसासाठी जी प्रसिद्ध असणारी महत्वाची गोष्ट लक्षात घ्या ती म्हणजे काळी कसदार जमीन. कापसाला मित्रांनो काय लागते? काळी कसदार जमीन लागते. आणि काळी कसदार जमीनला मित्रांनो काय म्हटलं जातं? रेगूर मृदा. आपला आन्सर काय असणार आहे? रेगूर मृदा हे मित्रांनो आपला आन्सर असेल. ही गोष्ट लक्षात घ्या. या संदर्भात आपल्याला पोलीस भरतीमध्ये मित्रांनो एक प्रश्न चान्सेस जास्त आहेत आपल्याला ह्या प्रश्नाचे. या संदर्भातला प्रश्न त्याच्यात मित्रांनो बघा थोडा नॉर्मल चेंजेस असतो. कापसाची कापसाची मृदा कोणती असते किंवा काळी कसदार मृदा, रेगूर मृदाच्या ठिकाणी आपल्याला काळी कसदार मृदा सुद्धा मित्रांनो ऑप्शनमध्ये असू शकते. पुढचा प्रश्न बघूया. पिवळसर तपकिरी मृदा कोणत्या भागात आढळून येते? पर्याय आहेत बघा किनारी पट्टी, किनारपट्टी, नदी खोरे, दख्खन पठार, चंद्रपूर भंडारा आणि पूर्व भाग. तपकिरी मृदा, पिवळसर तपकिरी मृदा ही कोणत्या भागात आढळून येते? किनारपट्टीचा भाग मित्रांनो बघा किनारपट्टीच्या भागामध्ये गाळाची मृदा, दलदलीची मृदा आढळते. नदी खोऱ्यामध्ये मित्रांनो सुपीक मृदा, नदीच्या खोऱ्यांमध्ये त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो गाळाची मृदा आपण बघितलं. दख्खन पठार मित्रांनो काय रेगूर मृदा मृदासाठी प्रसिद्ध आहे दख्खन पठार. तर तपकिरी मृदा जी मित्रांनो पिवळसर तपकिरी ही चंद्रपूर भंडारा पूर्व भाग जो आहे त्या भागामध्ये मित्रांनो आढळते. पर्याय क्रमांक चार आहे आपला आन्सर असेल या ठिकाणी. अगदी बरोबर कोमल, व्हेरी गुड. लक्षात आलं मित्रांनो, पर्याय क्रमांक चार आहे आपला आन्सर असणार आहे तपकिरी मृदेसाठी. किनारपट्टीचा भाग कशा प्रकारचा असेल, नदी खोरं कशा प्रकारचा आहे, दख्खनचं पठार कोणत्या प्रकारचं आहे, या गोष्टी जरी मित्रांनो आपल्याला माहिती आहे तरी आपला आन्सर या ठिकाणी बरोबर असणार आहे.
महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशात टिंबटिंब मृदा विकसित झाली आहे. बघा मित्रांनो, अमरावतीचा प्रश्न आहे दोन हजार सोळामध्ये आलेला. महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशात, तर बघा आपला महाराष्ट्राचे प्राकृतिक दृष्ट्या मित्रांनो जे भाग होतात त्यामध्ये बघा कोकण, कोकणाचा भाग, सह्याद्री सह्याद्री पर्वताचा भाग आणि मित्रांनो पठारी भाग, तीन प्रकारचा मित्रांनो प्राकृतिक भाग आहे आपल्या महाराष्ट्राचे. त्याचे आपले मित्रांनो लेक्चर्स उपलब्ध आहेत महाराष्ट्राबद्दल, प्राकृतिक पासून सगळ्या प्रकारचे लेक्चर. सूरजचे आन्सर अगदी बरोबर होतं. सूरजचा आन्सर सुद्धा मित्रांनो अगदी बरोबर आलेला आहे. पर्याय क्रमांक चार आन्सर आपलं या ठिकाणी मागच्या प्रश्नाचा आन्सर पर्याय क्रमांक चार होतं, अगदी बरोबर. पाचवा प्रश्न मित्रांनो बघूया. पठारी प्रदेशात आढळणारी मृदा, पठारी प्रदेशात आढळणारी मृदा कोणती मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये? तर अगदी बरोबर सूरज, सूरजचा आन्सर या ठिकाणी अगदी बरोबर आहे, काळी मृदा. आपण आताच प्रश्न बघितला बघा, सुरुवातीचा प्रश्न आणि हा जास्त मित्रांनो याच्यामध्ये डिफरन्स नाही बघा. कापूस पिकासाठी असणारी मृदा तीच आहे, रेगूर मृदा. पहिला प्रश्न तर बघा आपली रेगूर मृदा म्हणजे काळी मृदा ही कुठे मित्रांनो? दख्खनच्या पठारी प्रदेशात, बरोबर. पुढचा प्रश्न तोच आहे, सेम क्वेश्चन आहे, फक्त नॉर्मल चेंजेस या ठिकाणी आहेत. पठारी प्रदेशातली मृदा कोणती आहे? तर काळी मृदा. पठारी प्रदेशातली मृदा कोणती? काळी मृदा, तिलाच म्हटलं तर रेगूर मृदा. तीच कापसासाठी महत्वाची आहे. कापसाची मृदा, त्याच्यावर नगदी पिके घेतली जातात, कापूस, ऊस, तंबाखू यासारखी पिके आणि फळबाग जे आहेत, फळ फळांची पिकं सुद्धा त्या ठिकाणी घेतली जातात. या काळ्या जमिनीवर ती आपल्या महाराष्ट्र पट पठारावर मोठ्या प्रमाणात आढळणारी मृदा आहे, झालेली मृदा आहे. तर बघा ही काळी मृदा जी आहे बेसॉल्ट खडकापासून तयार झाली. याबद्दल आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो थोडा चेंजेस करून की काळी मृदा ही कशापासून तयार झालेली असते? तर ती कशापासून तयार होते मित्रांनो? तर ती तयार होते आपली बेसॉल्ट खडकापासून. महाराष्ट्र पठार कशापासून तयार झाले? बेसॉल्ट खडकापासून. ते सुद्धा मित्रांनो लक्षात घ्या. महाराष्ट्र पठार सुद्धा कशापासून तयार झाले? बेसॉल्ट खडकापासून. त्याबद्दल आपल्याला प्रश्न विचारले जातात. जांभी मृदा कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर बघा जांभी मृदा कोणत्या जिल्ह्यात आढळते? परभणी, अकोला, नागपूर, रत्नागिरी. हे मित्रांनो चार पर्याय आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला आन्सर करायचं आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर आन्सर आहे. कोमलचा आन्सर पर्याय क्रमांक एक होता या ठिकाणी. ॲपमध्ये सुद्धा युट्यूबला सुद्धा सूरजने अगदी बरोबर आन्सर दिलेलं होतं. जांभी मृदा कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर बघा ज्यावेळेस आपण आता आधी सुरुवातीला पॉईंट्स बघितले त्यामध्ये हे होतं मित्रांनो जांभी मृदा कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते. दोन प्रमुख जिल्हे मित्रांनो महत्त्वाचे आहेत जांभी मृदेशी संबंधित असणारे. त्या ठिकाणी बघा पर्याय परभणी, अकोला, नागपूर, रत्नागिरी. रत्नागिरी, सिंधुदुर्ग.
हे दोन जिल्हे मित्रांनो प्रसिद्ध असणारे जांभी मृदेसाठी, गोष्ट लक्षात घ्या. जांभी मृदेबद्दल आपण बघितलं. पर्याय क्रमांक या ठिकाणी असेल आपला बरोबर चार, रत्नागिरी, अगदी बरोबर. पर्याय क्रमांक चार मित्रांनो आपलं अगदी बरोबर आन्सर आहे. तर मित्रांनो बघा, आपल्या महाराष्ट्र भूगोलशी संबंधित आपला आजचं हे लेक्चर होतं. आणि आपल्या महाराष्ट्र भूगोल या आपल्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही जर गेलात, पर्याय क्रमांक तीन होतं, पर्याय क्रमांक चार होतं रत्नागिरी, पर्याय क्रमांक चार. ओके, तर मित्रांनो बघा, महाराष्ट्र भूगोल आपल्या प्लेलिस्टमध्ये आपल्या अनेक लेक्चर्स मित्रांनो उपलब्ध आहेत महाराष्ट्र भूगोलशी संबंधित. तर ते लेक्चर मित्रांनो तुम्ही फ्रीमध्ये सगळे लेक्चर उपलब्ध आहेत आपल्या चॅनलमध्ये. B F C English G K and G S आपल्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो भेट द्यायची आहे, चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जायचं आहे. महाराष्ट्र भूगोल नावाची प्लेलिस्ट मित्रांनो उपलब्ध आहे. महाराष्ट्र पोलीसच्या संदर्भात मित्रांनो दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या all question paper all question पेपरची पी वाय क्यू मित्रांनो आपण क्लिअर केलेली आहेत. दोन हजार तेवीसमध्ये झालेले सगळे क्वेश्चन पेपर आपले सॉल्व्ह झालेले आहेत. दोन हजार तेवीसची मित्रांनो आपली प्लेलिस्ट आहे महाराष्ट्र पोलीस दोन हजार तेवीस, ही प्लेलिस्ट तुम्ही अभ्यासायची आहे. वर्षावाईज मित्रांनो प्लेलिस्ट आहेत. तसंच मित्रांनो एस आर पी एफची सुद्धा सेपरेट प्लेलिस्ट आपली उपलब्ध आहे महाराष्ट्र पोलीसची एस आर पी एफ दोन हजार तेवीस. तर मित्रांनो त्या प्लेलिस्ट अभ्यासा, त्या ठिकाणी असणारे लेक्चर्स मित्रांनो अभ्यासायचे आहेत, जेणेकरून तुमचा अभ्यास मित्रांनो चांगल्या प्रकारे होईल. तर हेही लेक्चर मित्रांनो अभ्यासायचे आहेत. आजचं लेक्चर मित्रांनो तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवायचं आहे. आणि जे मित्रांनो आपले विद्यार्थी ॲपचे विद्यार्थी आहेत त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या. ओके फ्रेंड्स, तर आजच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी आपण थांबणार आहोत. लवकरच मित्रांनो आपले रेग्युलर लेक्चर तुमच्यासाठी सुरू होतील. जे मित्रांनो प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत आपले ते आपण सॉल्व्ह करत आहोत. बरेच क्वेश्चन पेपर सॉल्व्ह झालेले आहेत दोन हजार तेवीसचे मित्रांनो. आता फक्त आपले एस आर पी एफचे काही क्वेश्चन पेपर राहिलेले आहेत तेही सॉल्व्ह करूया. आणि मागचे मित्रांनो जेवढे क्वेश्चन पेपर आपल्याला उपलब्ध होतील तेवढे पी वाय क्यू आपण लवकरात लवकर मित्रांनो सॉल्व्ह करणार आहोत. लवकरच आपली बघा जी के जी एससाठी एका आपण मित्रांनो सिरीज घेऊया, त्याच्यामध्ये टॉपिक वाईज सगळे ऑल पी वाय क्यू आपण मित्रांनो घेऊया तुमच्यासाठी. लवकरच मित्रांनो आपले एक एक लेक्चर आता सध्या बंद आहेत बरेच दिवसापासून, तर आता आपण एक लेक्चर न घेता दोन ते तीन लेक्चर कशा प्रकारे होतील. आता मित्रांनो उन्हाळ्याच्या सुट्ट्याच आहेत, इतर क्लासेसचे थोडंसं आता लोड कमी झाल्यामुळे लवकरच आपण त्या ठिकाणी मॅनेज करूया. ओके फ्रेंड्स, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये पुढच्या टॉपिकसोबत. Thanks for watching this video friends, all the best, bye, good night. तर मित्रांनो भेटूया पुढच्या लेक्चर.